आमदार समाधान दादा, MIDC कधी सुरू होणार? MIDCचं भिजत घोंगडं आश्वासन की? महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेच्या हाताला काम मिळावं म्हणून पंढरपूर मंगळवेढ्यातील भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर तालुक्यातील कासेगाव आणि बोहाळी येथील हद्दीत MIDC चालू करण्याचा घाट घातला होता. राज्यातील बड्या राजकीय हस्तींच्या हस्ते उद्घाटन देखील करण्यात आले होते. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढ्याचा आजूबाजूचा बेरोजगार तरुण युवक मोठ्या खुशीत होता. परंतु त्याचं झालं उलटच. ज्या भागात MIDC उभा करण्याचं ध्येय आमदार समाधान आवताडेंनी ठेवलं होतं, त्याच ठिकाणाहून विरोध होत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. MIDC मंजूर करून आणल्यावर आमदार समाधान आवताडेंची विठ्ठलचरणी मिठाई वाटून मिरवणूक काढून स्वागत करण्यात देखील आले होती. मात्र प्रत्यक्षात त्या ठिकाणी MIDCचा अद्यापर्यंत काम कधी चालू होणार याचा थांगपत्ताच नाही. मग हा MIDCचा खेळ राजकीय स्वार्थासाठी होता का, की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तरुणांना फसवण्याचा होता, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातील तरुणांना या MIDCत रोजगार कधी मिळणार, MIDC कधी उभा राहणार, असा प्रश्न तरुणांसमोर येत आहे. आता पुन्हा एकदा आमदार समाधान आवताडे प्रस्तावित MIDCवर माहिती देऊन तरुणांचं समाधान करणार का, असं एक नाही तर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. आमदार समाधानदादा आवताडेंनी दाखवलेल्या MIDCचं स्वप्न सत्यात उतरणार का? विधानसभा निवडणुकीतील महत्त्वाचं आश्वासन पुन्हा एकदा फोल ठरून MIDCचं स्वप्न हे राजकीय फायद्यासाठी केलेलं भाकीत होतं का, हे येणाऱ्या काळात ठरणार आहे.